नमस्कार, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मी विद्या, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी लिप बाम कसा बनवायचा. तो एकदम स्वस्तात आणि मस्तात होणार आहे, कारण की सगळ्या गोष्टी आपल्या घरात अवेलेबल आहेत आणि झटपट होणार आहे. थंडी चालू झाली आहे, थंडीमध्ये होठ उलतात, स्किन निघायला लागते, रक्त निघायला लागतं आणि काळेसुद्धा होठ पडतात. आपण लिपस्टिक वापरतो, लिपस्टिक वापरल्यानंतर सुद्धा आपले होठ काळे होत. डेली जर लिपस्टिक वापरत असेल तर आपले होठ काळे होतात, कारण त्यात बरेचसे केमिकल त्यामध्ये असतात लिपस्टिकमध्ये. त्यासाठी पण हा खूप खात्रीशीर उपाय आहे, 100% रिझल्ट आहे. आणि काय करतो आपण, थंडी चालू झाली आहे म्हणून आपण ना बरेचसे महागडे लिप बाम वगैरे ऑर्डर करतो किंवा मार्केटमधून घेऊन येतो. त्याचा हवा जसा आपल्याला रिझल्ट मिळत नाही आहे, पण याचा रिझल्ट आहे. तुमचे होठ एकदम मुलायम, कोमल आणि असे पिंकिश व्हायला लागतील. बघा, मी कुठलीही लिपस्टिक लावलेली नाही आहे, मी जो लिप बाम बनवला आहे तो मी लावलेला आहे आणि बघू शकता तुम्ही इथे किती छान आणि पिंक रेड असा दिसत आहे तो मस्त. तुम्हीसुद्धा यूज करून बघा आणि तुम्हाला जर रिझल्ट मिळाला, नक्कीच 100% रिझल्ट मिळेल, कारण की मी जी गोष्ट यूज करते मी तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि भरभरून मागच्या वेळेलासुद्धा प्रेम दिलं, ह्या वेळेला तसंच प्रेम द्या. चला आता जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर इथे आपल्याला लागणार आहे वॅसलीन. 1 चमचा लागणार आहे, अर्धा चमचा आत्ता घेऊ आणि अर्धा चमचा नंतर घेऊ. आणि त्यानंतर लागणार आहे आपल्याला मध. मध हे आपल्या ओठांना मुलायम आणि सुंदर दिसण्यास मदत करते. 1 चमचा आपल्याला मध घ्यायचा आहे किंवा अर्धा घेतला तरी चालेल, मी अर्धा घेतला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे बीटाचा ज्यूस. 1.5 चमचा मी घेणार आहे, अर्धा आत्ता घेतला आणि अजून हा 1 चमचा. बीटरूटमध्ये ना हायड्रेटिंग आणि पौष्टिक गुणधर्म आहेत जे त्वचेच्या थरांमध्ये खोलवर जातात आणि ओठांना मॉइश्चरायझेशन देतात. त्यानंतर लागणार आहे आपल्याला ऑइल. ऑइल आपल्या हे ओठांना हायड्रेट आणि गुळगुळीत ठेवण्यात मदत करतो. म्हणजे कोरडे होठ असेल तर ओलावा टिकून ठेवतो तेल आपल्या ओठांमध्ये. आणि असं छान असं मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे. अजून अर्धा चमचा मी त्यामध्ये घेते वॅसलीन. तर तुम्ही बघू शकत असाल की ते लवकर मिक्स नाही होते, मी हलवत आहे तरी पण. आपल्याला 1 चमचा पूर्ण वॅसलीन घ्यायची आहे. बघा मिक्स होत नाही आहे हे पूर्ण लवकर. थोडं एक 4 ते 5 मिनटं आपल्याला लागतात त्याला मिक्स करायला. एका दिशेने किंवा असं चमच्याच्या बॅक साईडने तुम्ही याला हे करू शकता, मिक्स करू शकता, जसं जमेल तसं. छान असं हलवून त्याला घ्यायचं, फेटून त्याला घ्यायचं.
आणि हे बघा, 3 ते 4 मिनिटानंतर ते अशा टाईपचं झालेलं आहे. आणि अजून 3-4 मिनटं आपल्याला हे करायचं आहे. मग ते एका क्रीम टेक्स्चरमध्ये येतं. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान असं फेटलं गेलं आहे आणि किती छान आपला लिप बाम आता इथे बनत आहे. अजून थोडा वेळ आहे बाकी याला. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. एक 3 ते 4 तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते असं होतं बघा. आणि आता आपण याला एका वॅसलीनच्या डब्बीमध्ये किंवा कुठलीही काचेची तुमच्याकडे डब्बे असेल त्यामध्ये भरून ठेवा. बघा इथे आपला लिप बाम बनून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान. आणि जी वॅसलीनचे डब्बे माझ्याकडे होते रिकामी, 2 होत्या, त्यात ही रिकामी. तर रोज रात्री आपल्याला फेसवॉश केल्यानंतर झोपण्याच्या अगोदर आपल्याला हे लावायचं आहे लिप बाम जो आपण बनवला आहे. ह्या बोटाने रोज मसाज करायची आपल्याला, दोन्ही पण आपल्या वरच्या आणि खालच्या ओठांना 5 ते 10 मिनटं किंवा 5 मिनटं केली रोज तरीही चालेल, पण रोज करा, तुम्हाला नक्की 100% याचा रिझल्ट मिळतो. मी स्वतः ट्राय करते, माझे होठ मी तुम्हाला वरती फोटो टाकते कसे असतात. हे वापरलं की होठ एकदम नॉर्मल होतात आणि महागडे लिप बाम वगैरे आपल्याला ऑर्डर करण्याची गरज नाही, घेण्याची गरज नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक करत जा, कमेंटसुद्धा करत जा आणि नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असे स्किन रिलेटेड व्हिडिओ टाकत असते. तर चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. बघा होठ किती छान असे दिसत आहेत, मस्त गुलाबी गुलाबी. सध्यासाठी बाय बाय.